गुलाबी जॅकेट घातलं की माणूस बदलत नाही आणि पक्ष चोरला म्हणून माणसं चोरता येत नाहीत, अमोल कोल्हेंकडून अजितदादांना खोचक टोला. गुलाबी यात्रा पुढे गेली की मागून गळती लागते. गुलाबी जॅकेट घातलं की माणूस बदलत नाही आणि पक्ष चोरला म्हणून माणूस चोरता येत नाही, अशा शब्दात खासदार अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांना तोफ डागली आहे. गडहिंग्लज तालुक्यातील नेसरीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस शिवसन्मान यात्रा पोहोचली. नंदाताई बाभुळकर चंदगड या मतदारसंघातून इच्छुक आहेत. अमोल कोल्हे म्हणाले की ईडी आणि सीबीआयला घाबरून अनेकांनी भूमिका बदलल्या, पण महाराष्ट्र कधी विकला जात नाही, झुकत नाही हे महाराष्ट्रानं दाखवून दिलंय. आणि एवढंच नाही तर दिल्लीच्या बापासमोर झुकत नाही हे लोकसभेला महाराष्ट्रानं दाखवून दिलंय. आणि ते पुढे म्हणाले की वेड्यात मराठी वीर दौडले सात हे याच भूमीत घडलं होतं. स्वामीनिष्ठा काय असते हे याच मातीनं दाखवलंय आणि याच मातीत दोघांनी गद्दारी केली. ज्यांनी गद्दारी केली त्यांना स्वाभिमानानं जनता जागा दाखवतीलच. साठ ते बासष्ट विधानसभा मतदारसंघात तुतारीचा आवाज येतोय. आज वेळ तुमची असेल, येणारा काळ आमचा असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
मतदारसंघाचा इतका अभ्यास केलेलं भाषण ज्यांचं खरं तर विधानसभेत सुद्धा ऐकावंसं वाटेल अशा नंदाताई बाभुळकर, सर्व पत्रकार बांधव, आपण सगळेजण, उशीर झाला याची पुरेपूर कल्पना आहे, त्यामुळे फार वेळ घेणार नाही. पण विशेषतः या भूमीत आल्यानंतर मला आताच आईसाहेबांनी सांगितलं की गुलाबी जॅकेटवाल्यांची यात्रा इथं येऊन गेली. तुमच्या हसण्याहून महाराष्ट्रातच परिस्थिती तशी झाली आहे. गुलाबी जॅकेटाची यात्रा पुढे गेली का मागून गळती लागली, यात्रा पुढे गेली का मागून गळती लागली, यात्रा पुढे गेली का मागून गळती लागली. आता नवरात्र सुरू आहे, पितृपक्ष संपलाय आणि त्यामुळे लागलेली गळती तुम्हाला जास्त मोठ्या प्रमाणात आज करेक्ट आहे तुमचं दिसायला लागलं. कारण जॅकेट घातलं म्हणून माणूस बदलत नाही आणि चिन्ह चोरलं म्हणून पक्ष कुणाचा होत नाही. आणि हा महाराष्ट्र, या महाराष्ट्रानं दाखवून दिलं खरं तर लोकसभा निवडणुकीत तुम्हा सर्वांचं मी मनापासून आभार मानेन.
Bureau report, S B N Marathi, Chandgad.